होय शपथ, शोभा मॅडम पुरगी बघा की.
काय झालं?
वाव, पण कसली दिखणी आहे पुरगी, किती सुंदर आहे, गोरी गोरी पान आहे, कानातलं लांब सडक केस, गॉगल. आई शपथ, हातात तर आयफोनच दिसतोय.
अयो, खरंच.
कपडे पण लय भारी आहे ते बघ बया. ओ my God, देवानं आपल्याला ही सुंदरता दिली नाही, श्रीमंती दिली नाही. मला तर वाटते लय मोठ्या घरची असणार आहे, चांगली पैसे पाण्यावाली बक्कळ पार्टी दिसते या.
खरंच अगं, बघ की सँडल तर केवढा उंच घातलाय, किती भारी तर आहे, चका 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 करते.
होय होय होय.
पण एक मात्र आहे, तुला एक गोष्ट माहित आहे का?
काय?
हे बघ, अंधारात आपली सावली कधीच साथ देत नाही, किती बी सुंदर शरीर असू दे.
हा. हम्म, तेवढं.
आणि ही शरीर जी सुंदर आहे ना, काय काय ज- काय काय जणांना आहे ना, ह्या सुंदर शरीराचा इतका माज असतो ना, इतका माज असतो, पण ना म्हातारं झालं ना, ह्या शरीराचा काही सुद्धा उपयोग नाही, ही शरीर सुद्धा साथ देत नाही. म्हातारं झालं ना काहीच नाही.
हम्म. तेवढं मात्र खरं आहे.
हा, आणि कितीच पण पैसा असू दे, किती पण पैसा असू दे, मेल्यावर ना त्या पैशाचा काहीच उपयोग नाही. मड्यापाशी जरी आणून ठेवलं ना पैसे, काहीच नाही. शेवटी माणुसकीच संग येते.
बा, एक नंबर, बरोबरच तुमची सारखी विचार.
तुला काय म्हणायचंय?